मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यामध्ये काही हसवणारे असतात तर काही धक्कादायक असतात. सध्या असाच एक मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसतोय. नक्की काय आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पालक घरी नाही म्हणून तरुणीने आपल्या बॉयफ्रेंडला घरी बोलवलं. ते दोघे बेडरूममध्ये रोमांस करत असताना अचानक तरुणीचे वडील घरी आले. त्यांनी बेडरूमचा दरवाजा उघडताच लेकीला आणि तिच्या बॉयफ्रेंडला नको त्या अवस्थेमध्ये पाहिले. यानंतर त्यांची तळमस्तकातली आग डोक्यात जाते आणि ते त्या तरुणाला मारण्यासाठी धावतात. वडिलांच्या तावडीतून निसटण्यासाठी तो तरुण अंडरवेअरवरच बाल्कनीतून एक लांब चादरीच्या मदतीने पळण्याचा प्रयत्न करतो. तो व्यक्ती तरुणाला पकडण्यासाठी धडपड करत असताना तरुणी वडिलांना रोखण्याचा प्रयत्न करताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. यानंतर ती तरुणी त्या तरुणाचे कपडे बाल्कनीतून खाली फेकते. तो तरुण खाली उतरत असताना त्याला अजून एक धक्का बसतो. खालच्या माळ्यावरील घराच्या बाल्कनीतून त्या तरुणीची आई अचानक झाडू घेऊन येते आणि त्या तरुणाला धोधो मारायला सुरुवात करते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
Смотри, у меня такие трусы, блин. Второй такой. Ты-то куда, лысый, ты-то куда, блин?
Вот там, давай полицию вызовем. Она голая стоит, ты посмотри.
Нормально?
Давай полицию вызовем.
Ну и финал.
Ну.